सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील गणेश गावात एका शेतकऱ्याच्या डोक्यावर, तोंडावर, हातावर व पायावर धारदार हत्यारानं वार करत तसंच डोकं ठेचून खून झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. shanappa व्यंकू वाघमोडे वय साठ असं मृताचं नाव आहे. आता या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिनाप्पा वाघमोडे यांच्या बंगल्याचं बांधकाम गणेशगाव येथे सुरू आहे. अर्धवट अवस्थेतील बांधकाम असलेल्या घरामध्ये सिनाप्पा हे रात्री झोपले होते. गुरुवारी रात्री ते शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी सिनाप्पा यांच्या डोक्यावर, तोंडावर, हातावर व पायावर धारदार हत्यारानं अनेक वार केले. या हल्ल्यात सिनाप्पा हे जागेवरच मृत्युमुखी पडले. सिनाप्पा वाघमोडे यांचं एका शेतमजूर महिलेशी अनैतिक संबंध होते. सिनाप्पा वाघमोडे यांचे एका शेतमजूर महिलेशी अनैतिक संबंध होते. या अनैतिक संबंधाच्या कारणावरून त्यांचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी बाळू सीना वाघमोडे वय चाळीस राहणार गुळवेनगर अकलूज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संतोष बाळासाहेब वाघ राहणार लवंग तालुका माळशिरस याच्या विरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.